नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता News Gharaneshahi Digras. मित्र, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दिनबाई कनिष्ठ महाविद्यालय व मौनाबाई कन्या शाळेच्या प्रांगणामध्ये 26 जानेवारीच्या प्रवाहावर त्या ठिकाणी विविध उपक्रम घेण्यात आले. विविध उपक्रम घेण्यात आले. त्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा दिग्रस नगरीच्या माजी नगर अध्यक्षा श्रीमती मीनाताई चंद्रशेखर महेंद्र पाटील हे होत्यात आणि कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे अतिथी दिग्रस तहसीलचे नायब तहसीलदार रामेश्वर तुपोने साहेब, दिग्रस पोलीस स्टेशनचे ठाणेदार शिवानंद वानखेडे यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. दिनबाई संस्थेचे अध्यक्ष माननीय विजयकुमार बांग प्रामुख्याने उपस्थित होते आणि दिनबाईचे मुख्याध्यापक प्राचार्य प्रदीप चोपडे सर, उपमुख्याध्यापक क्षीरसागर सर आणि कार्यक्रमाचे प्रास्ताविक सूत्रसंचालन कोणी केलं? कार्यक्रमाचे प्रास्ताविक मौनाबाई कन्या शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती अनिता नगराणे मॅडम यांनी प्रास्ताविक केले आणि त्या समयी नालमवार सर, आजी माजी शिक्षक, विद्यार्थी विद्यार्थिनी, सर्व कर्मचारी स्टाफ, गावातील प्रतिष्ठित काही नागरिक प्रामुख्याने उपस्थित होते. या समयी विद्यार्थिनी विद्यार्थ्यांचे विविध उपक्रम दाखवण्यात आले. विद्यार्थ्यांनी एका योगासन दाखवलं, त्यांनी कमालीचं योगासन दाखवलं. असे कार्यक्रम घेतल्यामुळे विद्यार्थ्यांचे बुद्धिबळ, शारीरिक बळ, भावनिक बळ आणि मानसिक बळ हा वाढते. विद्यार्थ्याला हा कार्यक्रम एक प्रकारे प्रोत्साहन देणारे कार्यक्रम घेण्यात येते दिनबाईमध्ये, दिनबाई मौनाबाईमध्ये.
तर त्या दिनबाईच्या मुख्याध्यापकाचे, मोनाबाईच्या मुख्याध्यापिकाचे जेवढे कौतुक करतो म्हणलं एवढं कौतुक थोडं आहे मित्र. खरोखर त्यांची मेहनत आहे, कष्ट आहे त्यांना. एक महिन्या अगोदरपासून त्यांना तालीम करावं लागतात, प्रॅक्टिकलमध्ये करून पाहावं लागतात विद्यार्थ्यांना. तर ते कार्यक्रम 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या पूर्व पर्वावर एक दिवस म्हणजे 25 जानेवारीला घेण्यात येत असते दरवर्षी. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi News, Digras, Yavatmal, Maharashtra, India.
माननीय गुरुवर्य, सर्व सेवानिवृत्त शिक्षक मंडळी, पालकवर्ग, माझे सर्व सहकारी बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शारीरिक शिक्षक दिन आणि राष्ट्रीय मतदार दिन साजरा करण्यासाठी एकत्र आलेलो आहोत. गेली अनेक वर्ष आपण हा शारीरिक शिक्षण दिवस प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला साजरा करत असतो. मला कल्पना आहे सर्वजण आपलं प्रात्यक्षिक दाखवण्यासाठी उत्सुक आहात. या दिवसाला आपण विद्यार्थ्यांचं प्रात्यक्षिक आणि खेळामध्ये मिळालेली सर्व प्रमाणपत्र वितरण पाहुण्यांच्या हस्ते असा आपला छोटासा कार्यक्रम असतो. मी जास्त बोलणार नाही, फक्त मला एवढंच सांगायचं आहे की या शाळेमध्ये विद्यार्थ्यांचा बौद्धिक, भावनिक, मानसिक आणि त्याबरोबर शारीरिक विकास होतो. खेळ दिग्रसकरांचा आत्मा आहे आणि खेळामध्ये आपल्या विद्यार्थ्यांनी मिळवलेली प्रमाणपत्र खूप काही बोलणार आहेत. त्याचबरोबर त्यांच्या मागे उभे असणारे सर्व PTI हेही आपल्याला दिसणार आहे. फक्त एक उल्लेखनीय गोष्ट मला सांगायची आहे. नॅशनल डिफेन्स अकॅडमी या तीनही क्षेत्रामध्ये आपल्या दिनबाई शिक्षण संस्थेच्या विद्यार्थ्यांनी झेंडा फडकवलेला आहे. आर्मी तन्मय देशमुख, नेव्ही शुभांगी आडे आणि एअरफोर्समध्ये संस्कार गुघाणे. हे एक उल्लेखनीय कार्य आहे, आपल्या सर्वांसाठी अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे. मी एवढंच म्हणेन, कुछ तो बात है इस मिट्टी में, कुछ तो बात है इस मिट्टी में, एक एहसास है इस मिट्टी में, कुछ तो बात है इस मिट्टी में, एक एहसास है इस मिट्टी में, यूं ही नहीं अपनी जान देने के लिए तैयार होते हैं. देशभक्ति की प्यास है इस मिट्टी में, देशभक्ति की प्यास है इस मिट्टी में.
मेडल मिळालेलं आहे. त्या विद्यार्थीच्या हस्ते आदरणीय अध्यक्षा मीनाताई पाटील. प्रास्ताविक सादर करावं आदरणीय नगराळे मॅडम.